बर.
संध्याकाळी जेवायचंय का?
नाही नाही, पोटगाव घे. काय दात काढी ती
आता मग लागत तेवढे इटल्या खाल्ल्या, सांबार खाल्ले.
खवा इटल्या आणि सांबार खाली मी.
मागाशी आणलं ना लागून तेवढं मथुऱ्याचं आलिशान.
त्या पोरांनी जोडून टाकलं, माया वाट्याला दोनच आल्या,
हा पोरांनी आलो.
त्यांच्यातून उरल्या तवा खाल्ले नका सांगू त्या पोरांनी तुमच्यातून तुमच्यातून उरल्या तेवढ्याच खाल्ल्या.
नाही.
मग फार एवढ्या त्यांनी खाल्ल्या.
मग मला तोटा आला ना,
हा सांबार राहू दे म्हणजे संध्याकाळी आता ते सांबार पिया.
ऐक,
त्या डोक्यावर होती तो.
हा मला काही घेणार नाही, मला नाही आवडत ते.
मी काही कधी शिळ मी काही शिळ मी कधी खातोय?
सांबार सांबार राहिलं ना यांच्या डोक्यावर वाटायचं.
हो. मी का खातोय का ते?
मग
एकदा खाल्लं दुसरं खाणं बंद.
तुम्ही मला ठेवायला कायला सांगितलं खरकाट कुरकाट ते डब्याने बरोबर
आता ठेवा
हे तर तुला माहिती आहे मी खात नाही, मग तू का विचारते मला?
मग काय आठवत अशी
तुम्ही कायला म्हणजे राहू दे. मग अशी त्या बायके मी पात्याला घासाय दिला असतं, म्हणजे राहू दे राहू दे.
तू म्हणली
असं नाही ना ठेवायचं.
का ठुलं
आता मला काय माहिती तुम्ही का ठेवलं?
का ठुलं तो? मी म्हणून राहू दे सारा गाव, मी खात नाही शिळ.
आता तर तुम्ही म्हणले ठेव ठेवलं गेलं
मग आता ते भांडे घासायला आणून तुम्हाला सांबार पियाचं भांडे घासायचं
ते काय
पण
नाही.
चालेल ना, काय बिघडलं?
चालत ना, काय बिघडले काय बिघडले घासायचं ते घास
नाही का काय बिघडलं? सामाराचे ना घासायचे, घासण्यापेक्षा देतो खाली फेकून.
याच्या खाली केलरच्या खाली
गेलाच्या खाली
कोणी गरीब गुरुब जातीन घेऊन बिचारे, आपण कोणी नेऊ बांगारायची नाही तर काही
भंगारवाली भंगारवाली.
कोणी
खाणार नाही.
मग रोज जेवायचं भांड खाली टाकायचं.
हा
काम भांड्यावाली बाई नको.
एवढ्याने
मांड्यावाली बाई का
एवढ्या लागली.
गज वय देईन त्यात भांडे कॅसो भांडे कॅसो.
हा त्या घेऊन पळा त्या गप.
तुमच्या जो केस दोन महिने तर कसे होते,
पण राहिलं बाई काय
मला राखावं लागतं.
म्हणले आलू आलू म्हणले बाबांना खापायचं नाही, पोरांना खापायचं नाही, एवढं एवढं आणले म्हणले.
आणि अशा इटल्या किती आणल्या होत्या?
मी फक्त चार खाले,
आणि त्या पोरांनी खाल्ल्या असतील दोन लय तीन
नाही त्या आलूच्या छपूच्या पूर्णच आणल्या त्या तीन फक्त, नाही त्या सालू नाही नाही खाल्ल्या.
आणि नऊ इटल्या असतील मग.
हा
पुढं नऊ इटले आहेत, मी चारच खाले.
तीन तीन इटल्या तर पाकिट राहते.
हा मी चारच खाले.
चार पाकिट आणले ना म्हणले
तीन आणले,
तीन
तीन का दोनच आणले,
आणि एवढं तर ऐकिचायला म्हणले चार आणले.
तीन दोनच आणले, दोन पाकिट आणले.
नाही बाई मला नाही माहिती.
नाही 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 मी चार खाली, त्या पोराने तीन उचलली, किती झाली? सात. मग नऊ पाकिट असते.
हा मग असं म्हणा ना तुम्ही.
नऊ इटल्या म्हणा, नऊ पाकिट म्हणजे का एवढा आणलं का ते?
हा नऊ इटल्या नाही, नऊ म्हणजे नऊ असतील ती.
मग काही उरलं असेल ते मग मला दिलं ना एक अर्धी.
नाही. पण त्या मला नाही माहिती, तुम्ही तुमच्या का आणलं होतं
परत का
हा
तिने.
परत आणून दिली मी परत काय
नाही, फेक फेकून द्यायला चालले होते ना म्हणजे.
तिने तसं कागद उचलला तर तुमच्याकडे आणलं ना, इकडं नाही दिलं कोणाला.
नाही नाही, मग तिला पाळलं त्या पोरांनी, पण जेब गरीब झाली.
पडत गेला गेली पडत गेला.
हं? पण गेलाय सध्या, मग आता उद्या काय सांगू, पाच गेलाय.
मग गरीबच खायचं, चिकाट नाही खायचं.
मग गरीबच खायचे.
संध्याकाळी चपाती चुरायची आणि दूध भरायचं.
नको नको, चपाती नकोच.
मग
मग दर दिवस सांबार.
तांदळाची भाकर,
तांदळाची भाकर काय पीठ काही दळा गिरण लावू का पिठाला?
शेवाया कर.
हा, शेवायचं म्हणलं काय
आहे का नाही गरीब?
आपण गाटा गाटा येईल.
त्या
अर्धा किलो तूप टाक, बाहेर रक्तावून आणतो, मग कचक्यात चार किलो वजन वाढतो.
आहे का अर्धा किलो तूप जरा? आता सारखे शेवाय चालल्या, सारखं तूप चालले काही एवढं तर पंधरा दिवसातून एवढं एवढं ते लोणी निघत आहे आणि पंधरा दिवसात तर पावशेर तूप उडा.
अरे चार महिने झाले मी ती शेवईचा घास नाही घेतला.
आणि रवा खाते ते, रव्याला किती तूप घालते?
रवा
हा कालच नाही केला फक्त रवा
महिन्यापर्यंत रवाही नाही मला नजर पाडला.
परवा दिवशी का केलता ना,
रोज करते फक्त काल नाही केला.
परवा दिवशी तर मलाच दिला होता ना खायला, दिला होता.
मग तुम्ही वाटून खाला का? मला काय वाटेलच नाही.
तिनं मला आणून दिला होता.
चांगला नव्हता तूप किती होतं त्याला?
हा,
मला मला नाही दिला मग.
मला आणून दिला होता, मी खायला गेलं बसले बसले.
तो कायला माहिती केलं ना, त्यांना दिलाय का नाही दिला का बा त्याला.
तिनं आणून दिलं, मी काय तपास करू? ते म्हणते दोघून आणले उरलेले बाबा,
मग हो, ती झाली जणू मला वाटतं परस्पर घेऊ बाई
येत आहे
परस्पर नाही.
तोच खाय. ते काम केलं
आता तिला तिला दिलं तर तिलाही काम त्या त्याच्या सवाल्याने काम आहे, तिचंही रक्त कमी पडलंय, तिला येऊ द्या ना रक्त रक्त.
मग भर ना, भर हो भर.
मग आता तिला लागत आहे का नाही काय माहिती नाही का? मी आता म्हणलं होतं तुम्हाला महारक्त काढून तिला बरोबर म्हणली होती का?
काय मला काय माहिती. अहो, पाणी त्या रक्तापेक्षा पाणी भरलेलं बरं पडतं.
पातळच रक्त चांगलं.
Bye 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 bye.
Bye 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 bye. ए तिकडे काय मग गच करायचं मला.
हो बघायला इकडं हात केला, Supply करा, बाय.
Bye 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 bye. Light supply करा, येऊ देऊ नका लाईट.